नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचे अनुभव हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांना तर येतातच, पण मराठी कलाकार, हिंद चित्रपटसृष्टीतील कलाकार यांनासुद्धा स्वामींचे अनुभव येत असतात. असाच एक अनुभव एका मराठी सिनेमा कलाकाराचा आपण ऐकणार आहोत. त्यांचा हा जो अनुभव आहे तो असा आहे की त्यांची पत्नी गरोदर असताना त्यांच्या गाडीचं ब्रेक फेल झालं आणि ते स्वामींकडे जाऊन त्यांनी काय मागणी केली किंवा स्वामींनी त्यांना कशी मदत केली आणि त्यांना स्वामींचा कसा अनुभव आला तो आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा अनुभव आहे जयंत वाडकर यांचा. त्यांना स्वामींची अशी प्रचिती आली. ते म्हणाले, पत्नी नऊ महिन्यांची गरोदर असताना अभिनेते जयंत जयवंत वाडकर हे मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी आजपर्यंत मराठीमधील अनेक चित्रपटांमध्ये काम केले. रुपेरी पडद्यावर त्यांनी विविध धाटणीच्या भूमिका पण स्वीकारलेल्या आहेत. विनोदाचं अचूक टायमिंग साधत त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवले. अशातच सध्या जयवंत वाडकर हे नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमुळे चर्चेत आले आहे. या मुलाखतीमध्ये त्यांनी पत्नी गरोदर असताना अक्कलकोटला जाताना घडलेला एक प्रकार आणि एक प्रसंग सांगितला आहे. नुकतीच जयंत जयवंत वाडकर यांनी लोक लोकशाही फ्रेंडलीला मुलाखत दिली. त्या दरम्यान त्यांनी मुलीच्या नावाचा किस्सा सांगत म्हणाले, ज्यावेळी माझी पत्नी दुसऱ्यांदा गरोदर होती तेव्हा डॉक्टरांना प्रेग्नेन्सीमध्ये खूप प्रॉब्लेम आहेत असं सांगितलं होतं. त्यावेळी मी दर महिन्याला अक्कलकोटला दर्शनाला जायचो. तेव्हा नववा महिना असताना तिने तिकडे जायची इच्छा व्यक्त केली. त्या दरम्यान सोलापूर आल्यानंतर गाडीचा ब्रेक लागतच नव्हता, पण कोणत्याही परिस्थितीत तिला अक्कलकोटला जाऊन आरतीला पोहोचायचं होतं. त्यानंतर जयवंत वाडकर म्हणाले, मग कसे तरी आम्ही तिकडे पोहोचलो. अक्कलकोटला गेल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासाला निघालो. त्यावेळी गाडीचा मॅकॅनिक आम्हाला म्हणाला, तुम्ही जवळपास बेचाळीस किलोमीटर लांबून इथे आलातच कसे? ही स्वामींची कृपा. मला ती प्रचिती घडली. मग मी परत स्वामींकडे गेलो, ढसाढसा रडलो. म्हणजे गाडीचा ब्रेक खराब झाला होता, त्यावरून मी माझ्या मुलीचं नाव स्वामिनी ठेवलं, असा किस्सा त्यांनी शेअर केला. तर बघा मित्रांनो, आपल्याला तर स्वामींचे अनुभव येतातच, पण ह्या मोठ्या कलाकारांनासुद्धा स्वामींचे खूप अनुभव येतात. स्वामी माझी माऊली ही प्रत्येकाला तिच्या उदरात घेते, प्रत्येकाला ती प्रत्येकाची माय बनते. माझी स्वामी माऊली खूप म्हणजे खूप भक्तांच्या पाठीशी उभी राहणारी आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचेही जर असे काही कमेंट्स असतील किंवा काही अनुभव असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.